करा उन्हाळा कूल कूल, गोकुळ सोबत गोकुल.
गोकुळ सोबत गोकुल.
Kolhapur लोकसभेचे इंडिया आघाडीचे काँग्रेस पक्षाचे उमेदवार शाहू छत्रपती महाराज यांच्या प्रचारार्थ त्यांच्या सून व युवराज संभाजीराजे यांच्या पत्नी युवराज्ञी संयोगिताराजे छत्रपती यांचा चंदगड तालुक्यात प्रचार दौरा सुरू आहे. या दौऱ्याप्रसंगी त्यांच्या गाडीचे सारथ्य विधानसभेचे माजी सभापती स्वर्गीय बाळासाहेब कुपेकर यांची कन्या डॉक्टर नंदाताई बाभुळकर यांनी सारथ्य केले. हा प्रसंग ग्रामस्थांचे लक्ष वेधून घेत होता. RK news प्रतिनिधी, चंदगड.
आ आ.
आई.
येस. ब ब.
बदक.
क क.
कणीदार.
हा. ख ख.
खमंग.
ग ग.
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.
ताज्या घडामोडींसाठी RK न्यूजच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.